नमस्कार, मी rushikesh jogdande तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा the times of पुसदच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज लोकशाही बळकटीकरणाचा दिन. येत्या पाच वर्षाकरिता पुसदकरच ठरवतील की आमदारकीची धुरा कोणता व्यक्ती हे सांभाळेल. आता एकूण तेरा उमेदवार हे रिंगणात ठाकलेले आहे, परंतु जे मुख्य लढत आहे कुठेतरी वंचित बहुजन आघाडी आणि राष्ट्रवादी अजित पवार या गटामध्ये होताना आपणास दिसत आहे. कुठेतरी एकमेकांवर चढावर वड असं काहीतरी चित्र आपल्या पुसद मतदारसंघामध्ये दिसत आहे. आता काही आकडेवारी आपल्यापर्यंत आलेली आहे आणि तीच आकडेवारी एक विश्वसनीय आकडेवारी आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे. तत्पूर्वी एक महत्वाची बाब म्हणजे आपल्या पुसद शहरातील जे दोन नंबरची नगरपालिकेची शाळा आहे सावित्रीबाई फुले, या ठिकाणी एका शासकीय कर्मचाऱ्यामार्फतच जे महाविकास आघाडीचे उमेदवार शरद मैंद यांच्या नावाचे प्रचाराचे कार्य करण्यात आले आणि तो व्हिडिओ एका व्यक्तीमार्फत रेकॉर्डही करण्यात आला आणि तसा व्हिडिओ आपण तशी बातमी आपल्या चॅनलच्या माध्यमातून प्रकाशितही करण्यात आली. म्हणजे तुम्ही आपल्या मतदारसंघाची सिच्युएशन किती भयावह आहे हेही समजू शकता. आता यावर जे निवडणूक अधिकारी एसडीओ साहेब हे काय कारवाई करतील हाही मोठा प्रश्न आहे. आता एकूण सकाळी सात ते अकरा वाजेपर्यंत किती मतदात्यांनी आपला मतदानाचा हक्क बजावला आपण त्याची आकडेवारी देऊ. तत्पूर्वी आपल्या मतदारसंघात किती मतदाते आहेत, त्यात पुरुष किती, त्यात महिला किती, त्यात अदर किती याची मी माहिती देतो. आता एकूण तीन लाख एकवीस हजार आठशे सव्वीस हे मतदाते आपल्या पुसद मतदारसंघामध्ये आहे. आपले जे एक्याऐंशी pusad vidhansabha मतदारसंघ आहेत त्यामध्ये आता यामध्ये जे पुरुष आहेत एक लाख पासष्ट हजार चारशे एकोणचाळीस आणि त्यामध्ये स्त्री आहेत एक लाख छप्पन हजार दोनशे ऐंशी आणि त्यामध्ये अदर सात जण आहे. आता सकाळी सात वाजल्यापासून ते अकरा वाजेपर्यंत एकूण सतरा पॉईंट एक्याण्णव टक्के हे मतदान झाले होते. यामध्ये पुरुष एकोणीस पॉईंट ऐंशी तर स्त्री पंधरा पॉईंट एक्याण्णव. आता याचीही आकडेवारी आपल्याजवळ आलेली आहे. आता सकाळी जे सात ते अकरा पर्यंत बत्तीस हजार सातशे एक्याऐंशी पुरुषांनी मतदान केलेले आहे तर स्त्रियांनी चोवीस हजार आठशे एकसष्ट असे मतदान केले आणि अदरमध्ये एक. आता त्यानंतर जे अकरा ते तीन पर्यंतची जी मतदान यादी आपल्याजवळ आलेली आहे त्यामध्ये एकूण जी टक्केवारी आहे ते पंचेचाळीस पॉईंट झिरो सात टक्के, तीन वाजेपर्यंत पंचेचाळीस पॉईंट झिरो सात टक्के एवढी मतदान झालेले आहे. त्यामध्ये पुरुष त्रेचाळीस पॉईंट पासष्ट, स्त्री छेचाळीस पॉईंट एकोणसाठ. आता यामध्ये जी संख्या आहे ती संख्याही सांगतो. यामध्ये पुरुष बहात्तर हजार दोनशे पन्नास तर स्त्री बहात्तर हजार आठशे पाच आणि अदरमध्ये दोन.
यामध्ये एक विशेषपणे आपण बघत आहे की हे जे मतदानाचा मोठा उत्सव आहे, जे महिला आहे त्यांनी मोठ्या संख्येने यामध्ये सहभाग घेतलेला आहे. आपल्या चॅनल मार्फत सुद्धा आपण आवाहन करतो की मोठ्या संख्येने आपल्या मतदानाचा हक्क बजावून राष्ट्र बळकटीकरणाकरिता आपला हातभार लावावा. सद्यस्थितीत आपण आपल्या पुसद विधानसभेची कंडिशन, अवस्था, परिस्थिती बघत आहे. परिवर्तन कुठेतरी काळाची गरज आहे, परंतु परिवर्तन हे कोणाच्या हाती द्यायचं हे सुज्ञ मतदार तुमच्याच हाती आहे. आता प्रत्येक उमेदवाराचे धागेदोरे हे तुम्हाला माहित आहे, परंतु सत्तेत कुणाला बसवायचं आणि सत्तेतून कुणाला पाडायचं आता हे सुज्ञ मतदार तुम्हीच ठरवा. आता ही सकाळी सात वाजल्यापासून ते दुपारी तीन वाजेपर्यंतची विश्वसनीय आकडेवारी आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून प्रसारित केली आहे. यानंतरचे सुद्धा अपडेट आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून नक्कीच प्रसारित करू. त्याकरिता आत्ताच तुम्ही आपले the Times of Pusad news channel subscribe करा, शेअर करा आणि बघत राहा the times of Pusad. धन्यवाद.